विट्यात प्रथमच याठिकाणी झाली मोठी गर्दी. विटा शहरामध्ये प्रथमच उभारण्यात आलेल्या 2100 नारळांच्या 15 फुटी शिवलिंगाचा देखावा पाहण्यासाठी विटे शहर व परिसरातील नागरिकांनी व भाविकांनी मोठी गर्दी केली. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शाखा विटा यांच्या वतीने वेळोवेळी अनेक सामाजिक व आध्यात्मिक उपक्रम समाजसेवा या दृष्टीने आयोजित केले जातात. अशा पद्धतीने यावर्षीही महाशिवरात्री निमित्ताने पहिल्यांदाच विटा शहरामध्ये भव्य असे 15 फूट उंचीचे 2100 नारळांचे शिवलिंग उभारण्यात आले होते. विद्यालयाच्या मते महाशिवरात्री हा दरवर्षी साजरा केला जाणारा सण निराकार परमात्मा शिवाचे या धर्तीवर अवतरण किंवा दिव्य अलौकिक जन्माचे एक प्रतीक रूप असून हा सण ब्रह्माकुमारी विद्यालयात आध्यात्मिक रूपाने समाजामध्ये जागृती करण्यासाठी साजरा केला जातो. प्रत्येक मनुष्याने आपल्यातील विकार किंवा अवगुणांचा अर्थात मनोविकारांचा त्याग करून गुणसागर परमात्मा शिवपित्याप्रमाणे आपले जीवन गुणसंपन्न बनवावे असा आहे. या शिवरात्री उत्सवात सहभागी असणारे व नियमित आध्यात्मिक ज्ञान तसेच राजयोगाचा अभ्यास करणारे भाऊ व बहिणींनी विटा शाखेच्या संचालिका नंदा दिदी यांच्या अध्यक्षतेखाली या नारळांना शिवलिंग रूपात साकारण्यात आले. रविवार, सोमवार व मंगळवार असे 3 दिवस हा देखावा भक्तांना पाहण्यासाठी खुला होता. तसेच राजयोग मेडिटेशन विनामूल्य साप्ताहिक कोर्ससाठी सकाळी 8 ते 12 किंवा दुपारी 4 ते 8 या वेळेत यावे असे आवाहन करण्यात आले आहे. या देखाव्याबरोबरच प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या विटा सेवा केंद्राच्या वतीने महाशिवरात्री निमित्त 1608 नारळांचे अनंतकोटी शिवलिंग दर्शन हा देखावा सादर केला गेला. पावन पर्व महाशिवरात्री निमित्त विटा येथे प्रथमच त्रिमूर्ती शिव अवतरण सोहळा संपन्न झाला. खानापूर रस्त्यावरील सूर्या मार्ट समोर 15 फेब्रुवारी ते 17 फेब्रुवारी या 3 दिवशी रोज सकाळी 7 ते 12 व सायंकाळी 4 ते 9 या वेळेत नारळाचे शिवलिंग दर्शन व गहन आध्यात्मिक विचार स्पष्ट करणारे चित्र प्रदर्शन हा नयनरम्य कार्यक्रम पाहण्यासाठी विटेकरांनी प्रथमच तोबा गर्दी केली होती. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, vita.